नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. पातुर जुने बस स्थानकावर मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ दिनांक 24 फेब्रुवारी 2024 रोजी सकल मराठा समाज बांधवांचा रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. मराठा आरक्षणाच्या संदर्भात सुरू असलेले मनोज जरांगे पाटील यांचे आमरण उपोषण सुरू आहे. या उपोषणाची दखल शासनाने तात्काळ घेण्याकरता शासनाचे लक्ष वेधावे म्हणून सकल मराठा समाज बांधव पातूर तालुक्याच्या वतीने पातूरचे जुने बसस्थानकावर 24 फेब्रुवारी 2024 रोजी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी उपोषणाची दखल तात्काळ न घेतल्यास याहीपेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी सकल मराठा समाज पातूर तालुका संयोजक राजेश देशमुख आणि मराठा महासंघाचे विदर्भ उपाध्यक्ष राम मुळे यांनी दिला. या रास्ता रोको आंदोलनामध्ये सकल मराठा समाजाचे संयोजक राजेश देशमुख, राम मुळे, सुरेश ठाकरे, देवराव पाटील हागे, के. एम. देशमुख, विनायक गायकवाड, हाजी सय्यद बुरहानभाई, नईम खान, सय्यद अझहरुद्दीन, बब्बू डॉन तसेच सुरेश देशमुख, शंकर देशमुख, सुधीर देशमुख, प्रदीप देशमुख, अमित देशमुख, निलेश देशमुख, रवी देशमुख, मदन सरकटे, दिलीप देशमुख, नंदू लाहोळेसह सकल मराठा समाजाचे बांधव व पदाधिकारी तथा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
आज पातूर येथे सख्या सोयऱ्याची अंमलबजावणी करण्याकरता रास्ता रोको आम्ही आंदोलन केलेलं आहे. शासनाने या आंदोलनाची दखल घेऊन सख्या सोयऱ्याची अंमलबजावणी लवकरात लवकर करावी, नाही तर हे आंदोलन आम्ही अजून जास्त तीव्र करू. आमच्यासोबत सगळ्याच समाजाचे लोक आहेत, मुस्लिम बांधव पण आमच्यासोबत आहेत. त्यामुळे शासनाने याची तात्काळ दखल घेण्यात यावी ही विनंती.
मराठा आंदोलन के तरफ से जो पातुर में रास्ता रोको आंदोलन किया गया है, जो सगे सोयरे वाला अध्यादेश सरकार ने निकाली है, उसकी अमल बजावनी होने को होना. मराठा आरक्षण एक जो आरक्षण है, जरांगे पाटिल ने जो ये डिमांड करी है कि भाई मराठों को आरक्षण होना चाहिए, यह परमाने जो है तो सरकार ने मराठों को आरक्षण देने को होना, मराठों को आरक्षण मिलना चाहिए. इनके साथ में हमारा मुस्लिम समाज का पाठिंबा है.
एक मराठा, एक मराठा! जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा!
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.